गुरु शिष्याच्या नात्याला काळीमा घटना बुलढाणा जिल्ह्यातील मलकापुरात उघडकीस आली आहे या ठिकाणी एका नराधम शिक्षकाने अल्पवयीन विद्यार्थिनीला प्रॅक्टिकलचे मार्क वाढवून देतो असे आमिष दाखवून वारंवार अत्याचार करून शोषण केल्याचे उघडकीस आल्यानंतर एकच खळब उडाली आहे बुलढाणा जिल्ह्याच्या नांदुरा तालुक्यातील एका गावात राहणाऱ्या एका अल्पवयीन विद्यार्थिनीला पॉलिटेक्निक अभ्यासक्रमाच्या काही नोट्स आहेत त्या देतो आणि प्रॅक्टिकलचे मार्क वाढवून देतो असे सांगून मत मलकापूर येथे बोलावून घेतले आणि विद्यार्थिनीवर शिक्षकाने लैंगिक अत्याचार केले पीडित मुलीच्या मैत्रिणीच्या मदतीने व्हिडिओ कॉल करून अत्याचाराची स्क्रीन रेकॉर्डिंग केली अत्याचाराची माहिती कुणाला दिल्यास हा व्हिडिओ समाज माध्यमांवर व्हायरल करून आई वडिलांना जीवानीशी मारून टाकू अशी धमकी नराधम शिक्षकांनी विद्यार्थिनीला दिली मात्र शिक्षक वारंवार शरीर सुखाची मागणी करत असल्याने पीडित मुलीने पालकांना संपूर्ण प्रकार सांगितला आणि पालकांसोबत जाऊन पीडित मुलीने मलकापूर शहर पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून आरोपी शिक्षका विरोधात लैंगिक अत्याचार पॉस्को यासह विविध कलमान्वय गुन्हा दाखल केला आहे आणि त्याला अटक केली आहे सोबतच नराधाम शिक्षकाला मदत करणाऱ्या एका अल्पवयीन मुलीचाही आरोपीमध्ये समावेश आहे बारा दोन हजार रोजी पोलिटिशियनला हजर असताना ड्युटी ऑफिसर सपोनी कवळाशे यांनी आम्हाला माहिती दिली की एक पीडित मुलगी हिच्यासोबत गैरप्रकार घडलेला आहे आणि ती पोलिसिशनला फिर्याद देणे कामी आलेली आहे त्यानुसार आम्ही तात्काळ चौकशी करून संबंधित पीडित मुलीची फिर्याद घेतली आणि त्यातील जो संशयित इसम आहे मुलीच्या सांगण्याप्रमाणे जो इसम आहे त्याचे नाव मुकेश परमसिंग रबडे वय चाळीस वर्ष व्यवसाय शिक्षक त्यास तत्काळ डेबी पथकामार्फत ताब्यात घेण्यात आले ताब्यात घेऊन गुन्हा दाखल करण्यात आला गुन्हा दाखल केल्यानंतर चौकशी केली चौकशी केल्यानंतर सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने तपास बाकी असल्याने मान्य न्यायालयात गुन्हा गुन्ह्याच्या अनुषंगाने पोलीस कस्टडी रिमांड कामी आम्ही स्वतः पुलिट कोर्टात जात आहोत सदर पीड पीडितेच्या फिर्यादीवरून मलकापूर शहर पोलीस स्टेशन येथे तंत्रज्ञान माहिती व तंत्रज्ञान अधिनियम सदुसष्ट कलम सदुसष्ट तसेच भारतीय न्यायसंहिता कलम चौसष्ट दोन एफ चौसष्ट दोन एम एकशे पंधरा दोन तीनशे एक्कावन्न दोन पोस्को कायद्याअंतर्गत चार व सहा या कलमाप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे त्याचा तपास आम्ही स्वतः करत आहोत